साताऱ्यातील थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळख असणाऱ्या पाचगणीसारख्या प्रसिद्ध पर्यटन स्थळावर कासवंड गावाच्या हद्दीत हॉटेल हिराबागमध्ये विविध ठिकाणाहून आणलेल्या बारा बारबाला अश्लील हावभाव करत नृत्य करत असल्याची माहिती अज्ञात खबऱ्याने pachgani पोलिसांना दिली. यानंतर त्या ठिकाणी पोलिसांनी छापा टाकत हॉटेलमधील डान्स करणाऱ्या बारबालांसह वीस जणांना ताब्यात घेतले असून त्या ठिकाणाहून पंचवीस लाखांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या घटनेची नोंद pachgani पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे.
हा, तेच म्हणले त्यांना बाहेर बोलवा. कोण आहे? काय अडचण आहे बाबा, बस नाही कोण माणूस का आलाय आता तुम्ही सांगतो कशात काय करायचं आता टेन्शन आले जाऊ.
नमस्कार. काल दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस pachgani पोलीस ठाणे हद्दीत मौजे भिलार गावच्या अ, हद्दीमध्ये हॉटेल बिलीव्ह इन या ठिकाणी अ, डान्स बार अर्थात रेव्ह पार्टी चालू असल्याची माहिती अ, गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. सदरची माहिती मिळाल्यानंतर माननीय एस पी साहेब समीर शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली pachgani पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे. तसेच अकरा बार बारा महिला देखील आपण ताब्यात घेतलेल्या होत्या. त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन आपण त्यांचे समुपदेशन केलेलं आहे आणि त्यांना समुपदेशनानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर छाप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण एकवीस आरोपीवरती भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे शहाण्णव, दोनशे तेवीस तसेच महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्षमधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत अधिनियम दोन हजार सोळाचे कलम तीन आठ अन्वये आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पंच्याहत्तर क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल मॅडम आणि S D P O Bhalchem sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. Thank you.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था Photon Career Academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची Photon Career Academy.
NEET, J E E, regular repeater batches, M H T C E T batches, शंभर टक्के निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी I I T faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन त्र्याण्णव पाचशे चौसष्ट बहात्तर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.